दाजींच्या कानात सांगा, आमच्या ताईचा सांभाळ चांगला करा, नाही तर गाठ आमच्याशी आहे.
आता प्रेमाने सांगतोय.
हा, नाही तर ताईचा त्रास होईल.
हा बरोबर, ताई बघून घेईन.
ताई त्रास नाही ना करायची दाजींना. कान पकडायचा आहे,
पिळायचं आहे, पिळायचं आहे जोरात.
हळूच.
नाही पिळ, तू पिळ, परत नाही मिळणार हातात.
कान बाजूला नाही काढायचा. दाजींच्या कानात सांगा, आमच्या ताईचा सांभाळ चांगला करा, नाही तर गाठ आमच्याशी आहे.
आता प्रेमाने सांगतोय.
हा, नाही तर ताईचा त्रास होईल.
हा बरोबर, ताई बघून घेईन.
ताई त्रास नाही ना करायची दाजींना. हे वधुराणी, या संसार रूपी सागरामध्ये आज तुझं तू पहिलं पाऊल टाकत आहेस, त्यामुळे तुम्हा दोघांचं या ठिकाणी एक पवित्र असं नातं तयार होणं, वरराजाला सदैव तू विविध प्रकारचं अन्न तयार करून प्रेमाने भरवणारी आहेस, पदार्पण करत आहेस. त्यामुळे अग्निनारायणाच्या साक्षीने, विश्वंभराच्या साक्षीने, संत सज्जनांच्या साक्षीने आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या पै पाहुण्यांच्या साक्षीने तुम्हा दोघांचं पवित्र असं सातो जन्माचं पवित्र असं नातं या ठिकाणी तयार झालेलं आहे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
घर घर बांधायला लागतात विटा, घर बांधायला लागतात विटा, अश्विनीचं नाव घेतो. खूप वेळ झाली, आता तरी चला सुटा.
लावले कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि कुणालरावांची जोडी.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, हर्षल रावांसाठी माहेर सोडले.
सप्तपदी झाली आणि चालू असतानाच आमच्या नवरदेवाचे शूज चोरीला गेले आहेत.
जीपे चालेल का? जीपे
अरे जीपे का नाही चालणार? चालतं की जीपे, जीपे चालतं ना. स्कॅनर द्या लगेच लगेच.
नवरदेवाचे गोड देऊन टाका, जो काही मानपान आहे त्यांना देऊन टाका.
सहा लाख घ्या. माझा मोबाईल द्या, माझा मोबाईल.
सना.
काहीतरी बार्गेनिंग कर काय यार.
जीपे चालतील ना?
हो.
हा, जीपे चालतात.
किती मागितले? पाच हजार का? अरे स्टार्टिंग दहाने करायची असते, मग कुठे पाच हजार?
जीपे कॅन्सल.
हमारे डॅडी का मन बहुत बड़ा है, दे देंगे. ही चलाकी गेली, आता संपला टायमिंग, संपला तुमचा.
हो, चला.
पाच हजार त्यांनी सांगितलं ऑलरेडी.
आम्ही सांगून झालंय, आता देऊन टाका आणि घेऊन टाका, चला.
पाच, पाच.
हा, आमचं झालंय, यांचंच होत नाहीये.
किती आहेत?
सांगितलं, सांगितलं सगळं सांगितलं, सांगितलं सगळं सांगितलं.
आम्ही बार्गेनिंग बार्गेनिंग केलं नाही.
आम्ही कमी सांगितलं.
जाऊ द्या. तुम्ही जास्त मागायचे होते.
बार्गेनिंग व्हायलाच नको म्हणून कमी सांगितलं.
नाही झालंच नसतं, तुम्ही चुकीच्या माणसाकडे चुकीचे पैसे मागितले.
ठीक आहे, आम्हाला पण माहिती.
पाडू नका नवरदेवाला.
सगळे खुश. फोटो घ्यायचा, फोटो घ्यायचा.
आणि घरातील सगळे मोठे सुपारी बदलण्याच्या कार्यक्रमासाठी उभे आहेत.
काका तुम्ही का मी पण आहे ना. अरे मी तुला सांगणार करायला सगळी तू तू नियोजन करायचं.
सगळीकडे आहे की नाही मला माहीत नाही, पण आमच्याकडे रुखवताची पूजा होते. ते भरण्याआधी जेही मुलीकडच्या घरच्यांनी सामान दिलेलं असतं त्याची पूजा होते. त्याच्यानंतर एकमेकींना ओटी देऊन हळदी कुंकू लावलं जातं. लग्न झालंय, पेशंटला भेटून झालंय आणि आता पेशंट जेवायला आलेत. हे आहे आमंत्रण नाही, सॉरी, निमंत्रण हॉटेल आणि मस्त हॉटेल आहे. गावाला जनरली हां जनरली गावच्या साईडला एवढे वेल मेंटेन हॉटेल नसतात, काही काही ठिकाणी असतात पण <laughs> तसंच हे आहे, चांगलं आहे, ॲम्बियन्स चांगला आहे आणि फूड क्वालिटी पण चांगली आहे. जनरली बऱ्यापैकी लोकं मुंबईवरनं जेव्हा येतात, जे इथे आळेफाट्याच्या जवळ राहतात तिथे जेवायला थांबतात. जेव्हा भाऊ बहीण खूप दिवसांनी एकत्र येतात तेव्हा गप्पा काही संपत नाही. बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत साईचा. उद्या आहे बर्थडे, पण उद्या पण सेलिब्रेशन आहे, पण आज पण थोडं सेलिब्रेशन करायचं. प्री बर्थडे सेलिब्रेशन आहे आमचं. आता एक्साइटेड वाले सगळे लोक इथे बसले आहेत. Happy birthday to you, happy birthday dear Sai, Happy birthday to you.
ए मामी, जा की, तुला काय आमंत्रण देऊ का आता? जाऊ जाऊ पटापट.
Bhuma टेबलच इथे घेते, टेबलवर बसून खातील सगळे.
Happy birthday Sayu. आईला दे, आपल्या आईला.
काय? Oh my God. सगळे वरातीला गेलेत, सगळे घर लॉक झालेत. आम्ही पण निघालोय आणि थंडी पण खूप आहे बाहेर. आणि सगळे पोरं पुढे गेलेत. मला माहित नाही अं, रियाला का एवढं आवडतंय वरातीमध्ये डान्स करायला, कारण की आमच्याकडे कधीच वरात होत नाही. माझ्या माहेरी आणि सासरी अ, दोन्हीकडे अपोजिट आहे. माझ्या अ, माहेरी वरात होत नाही आणि सासरी भयंकर वरात वेडे आहेत सगळे आणि खूप भयंकर नाचतात, भयंकर नाचतात सगळे.
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन,
आज आहे संडे, आज आहे साईचा बर्थडे आणि अ, लग्न काल झालं, वरातही झाली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. अ, मी पण केलं जसं जमेल तसं. आणि आता ताईन ते गेल्यात लगीन घरी, कारण की ताईन त्यांनी काल अ, वरमाईची ओटी नाही भरली आहे, ती भरायला त्या गेल्यात आणि आता आम्ही ते निघणार आहोत बर्थडेला. ताईन ते चहा पण पिणार आहेत आणि चहाची सक्त गरज मला पण आहे. सो मी डिसाईड केलं होतं की चहा पूर्ण बंद करायचा, अ, पण थंडीचे दिवस आहे आणि का काय माहिती माझे संकल्पच पूर्ण होत नाही आहे. ॲटलिस्ट चहाच्या बाबतीत तर मला असं वाटतं आहे की खरंच नाही होणार आहे. हे आहे लगीन घर. काय सगळेजण येत आहेत, यायला थोडासा वेळ आहे. तर म्हटलं यांना चहाची ऑर्डर देऊयात. दोन चहा घेते आणि थोडं फ्रेश पण वाटेल चहा पिल्यानंतर, मेन म्हणजे घसा मोकळा होईल माझा चहा पिल्यानंतर. आणि इथे डिस्कशन चाललंय की अ, जेवणाची ऑर्डर काय द्यायची आहे, काय मेनू ठेवायचा जेवणासाठी, कारण की प्री ऑर्डर दिलेली नाही आहे. आम्ही किती जण येणार आहोत हे आम्हाला माहीत नाही. बर्थडे छोटा आहे, सो जसे लोक येतील त्याच्यानुसार आम्ही जेवणाची ऑर्डर देणार आहोत.
फायनली सगळ्यांची एंट्री झाली आहे आणि आता औक्षण करायचंय. आणि हे तीन पिल्ले आधीच जाऊन बसले तिथे. बर्थडे कोणाचा आहे? मग तुम्ही तिघे काय करताय तिथे? असेच बसले. सासूबाईंची एंट्री झालेली आहे माझ्या. त्या आहेत माझ्या सासूबाई. काल रात्री काय ना असल्यात वरातीला. हा?
मामी, आम्ही ओढणीचे लेस घातलाय.
मस्त छान आहे हा, माझ्यासारखंच दिसतंय. छान छान.
Friends, तेरी गर्लफ्रेंड, तेरी एक्स, तेरी गर्लफ्रेंड का एक्स, क्यों हो गए सारे?
लग्नासाठी सगळे गावाला आलेच होते आणि त्यात साईचा बर्थडे खूप चांगला योग जुळून आला म्हणून ही छोटीशी पार्टी झाली. मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि मोठ्यांनीही खूप एन्जॉय केलं.
आता पेढे द्यायला पाहिजे का नाही बरं?
अ?
आता पेढे द्यायला पाहिजे का नाही? वळसे पाटलांनी?
आहे की नाही? First prize.
पुण्याला जाताना ऑन the way दादांच्या ऑफिसला गेलो. दादा आम्हाला सोडायला निघाले तेवढ्यात आत्यांची एंट्री झाली आणि अचानक आमची भेट झाली. राजकारणावरनं भांडणं चाललेली आहे तिथे, तुतारी का महायुती, सगळ्यांची त्याच्यावरनं चर्चा चालली आहे. जाता जाता अजून एक स्टॉप आम्ही घेतला, तो होता योगेश यांच्या मावशींचा, ज्या आजारी होत्या, ज्यांना भेटण्यासाठी आम्ही चांडोलीला गेलो होतो. काय केलंय आ?
तेच ना, बघ डोक्यात वाढलंय ना.
काकांनी काय केलंय का?
थंडी वाजते,
अ, निरगुडसरला आलोय आईला घ्यायला.
तिला नाही गार लागत.
थंडी वाजते.
नानीबाईची ते चहा पिते. ताईन ते गेलेत माझ्या घरी तिकडे आणि मला तिकडून विचारतात तुम्हाला घरी जायचंय का नाही पुण्याला. मी म्हण-, मी म्हटलं तुम्ही इथे चहा पिला नाही नानाच्या इथे, म्हणून मी चहा पितेय. तर मला ओरडतायत वहिनी तुम्हाला जायचंय की नाही. त्याच्यामुळे मला लेट झालं. ये हे माझे घरचे.
अरे चला चला, अरे आपल्याला पुण्याला जायचंय, चला. आई तुम्हाला जायचं नाही? जायचं पडशील बच्चा, नको नको बाबू, लागेल लागेल, खाली खोल आहे सोना. नाही नको, नो बच्चा. भाऊ आलाय, बघू काय म्हणतोय. एवढा वेळ झालाय मला म्हणतो तू कधी येणार आहे कधी येणार आहे, असं काय विशेष काम आहे माझ्याकडे? काय काम आहे शेट आपल्याकडे? मग राजकारणाच्या गप्पा, राजकारणाच्या गप्पा क- मारायच्या तर कॅमेरा ऑफ करावा लागेल राजकारणाच्या गप्पांसाठी. आता मी काय ट्रॅक्टरवरून आलोय काय?
हा, ट्रॅक्टरवरून आलोय, खासतोय असं का बोलायला.
हा
आपले साहेब निवडून आले म्हणून तुला थांबवून ठेवलं एवढ्यासाठी.
राजकारणाच्या गप्पा मारायला. अच्छा, पार्टी आहे का आज?
थांबा, लगेच कोंबडा कापू.
Bye bye.
हा ना, आता जाताना बघू.
आ आजी व्हिडिओ मध्ये फेमस आहे. आजी, आजीला सगळे ओळखतात है ना आजी? सगळे ओळखतात. म्हण ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा.
आजच्या दिवसाचा प्रवास हा असा होता. सासरवरून निघालो आणि आलो आळेफाट्याला. आळेफाट्याला बड्डे केला. बड्डे झाल्यानंतर गेलो दादांच्या ऑफिसला. ऑफिसनंतर पोहोचलो मावशींच्या घरी आणि मग माझ्या माहेरी. माहेरवरनं निघालो आणि कसंबसं ट्रॅफिकमधून रस्ता काढत पोहोचलो पुन्हा पुण्याला, पुण्याच्या घरी. तर आजचा व्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगात आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं असंच प्रेम राहू द्यात. धन्यवाद.